सुंदर अशा सात गाड्या आणि सात गाड्यांच्या मधला हा रणसंग्राम आहे. निमित्त आहे सालाबाद प्रमाणे वरदोत्सवानिमित्त आयोजित केलेलं अंगापूरकरांचं यात्रेचं परंपरेचं मैदान. सुंदर गाडी पळते राजा राजा. सुंदर अशी लढत. अच्युत ड्रायव्हर सर. हा चला बावीस लावून घ्या, बावीस लावून घ्या.
गट क्रमांक एकवीसचा निकाल, एकवीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी कुमारी वैष्णवी मोहन मदने M M ग्रुप पेठ या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. डावीला पळाला एम जे ज्वेलर्स म्हैसूर, बाबा बाबूसेठ माने घरणिकी, बाळासाहेब माने घरणिकीकरांचा राजा आणि उजवीला पळाला कुमारी वैष्णवी मोहन मदने एम एम ग्रुप पेठ.